Hi.
Hello.
Hi.
Hello.
Okay. Now today we are going to learn the name of shapes. Name म्हणजे नाव, shapes म्हणजे आकार. आपण आज काय शिकणार आहोत? वेगवेगळ्या आकारांची नावं शिकणार आहोत. काय शिकणार आहोत?
Now.
हां, नेम्स ऑफ shapes म्हणजे हां, वेगवेगळ्या आकारांची नावं.
Now.
आता मी प्रत्येकाजवळ एक एक आकार दिला आहे. आपण आकारांची नावं शिकली हो ना? आता मला प्रत्येकाने तुमच्याजवळ जो आकार आहे त्याचा आकाराचं नाव सांगायचं आहे. चल सांग पहिले शौर्य, तू तुझ्याजवळ कोणता आहे?
Triangle.
मोठ दाखव, चित्र दाखव.
Triangle.
हां, काय आहे? ट्रँगल म्हणायचं, स्ट्रँगल नाही. काय?
Triangle.
Very good, triangle म्हणा सगळेजण.
Triangle.
Triangle. शौर्यजवळ कोणता shape आहे?
Triangle.
Triangle. तुझ्याकडे कोणता shape सांग बाळा. हां, मोठ्याने सांग. Very good. काय आहे? स्क्वेअर. याला काय म्हणतात?
Square.
Square. काय म्हणतात?
Square.
Okay. तुझ्याकडे काय आहे दाखव. कोणता आहे तुझा shape सांग. हां, र र वरून नाव आहे त्याचं. रेक्टँगल. काय आहे म्हणा सगळेजण मिळून.
Rectangle. Rectangle.
काय आहे?
Rectangle.
Rectangle. Very good. लक्षात ठेवायचं, आपण पुन्हा पुन्हा म्हणून घेऊ म्हणजे लक्षात राहतं. तुझ्याकडे कोणता shape आहे ओम?
Star.
हां, स्टार. कोणता आहे?
Star.
मोठ्याने सांग.
Star.
Star. तुझ्याकडे कोणता shape आहे गौरी? हां बघा, गौरीकडे कोणता shape आहे बा? असा घरासारखा आकार आहे ना? दे माझ्याकडे. हा घरासारखा आकार आहे ना गौरीकडे? तर याला काय म्हणतात? पेंटॅगॉन.
Pentagon.
Pentagon. आता तुम्हाला हे शब्द नवीन आहे, आपण म्हणून म्हणून पाठ करणार आहोत, लक्षात राहतात. आता ते हे लक्षात राहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला ह्या ज्या स्टिक्स आहे, आईस्क्रीम स्टिक्स, याच्यापासून तुम्हाला तुमच्याकडे जो तुमच्याकडे जो shape आहे तो shape तुम्ही मला बनवून दाखवायचा. ओके, पहिले आपण एकदा नावं घेऊ. चल सांग शौर्य, तुझा याच्याचं नाव पुन्हा.
Rectangle.
Triangle म्हणा सगळ्यांनी.
Triangle. Triangle.
Triangle.
Triangle.
Okay. तुझ्याकडे कोणता आहे? आ हां, कोणता आहे सगळ्यांनी मिळून सांगा.
Square. Square.
Omkar म्हण.
Square.
कोणता आहे? स्क्वेअर. Very good. तुझ्याकडे कोणता आहे?
Rectangle.
दाखव रेक्टँगल कसा असतो.
Rectangle.
हां, असा आडवा धर. हा तसा रेक्टँगल. कोणता आहे तुझा?
Rectangle.
तुझा कोणता आहे ओम? हां, Very good, बरोबर.
Star.
स्टार. कोणता आहे? स्टार. हां, तुझ्याकडे कोणता आहे? पेंटॅगॉन म्हणा.
Pentagon.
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 हां, आता प्रत्येकाने सगळ्यांका तुम्ही काय करायचं आहे, तुमच्याकडे जे shapes आहेत ते shapes मला या आईस्क्रीम स्टिकने बनवून दाखवायचे आहे. बघू कोणाचा छान बनतो ते. चल दिनाली, तू पण बनव.
बनवा बनवा छान. आपल्याला कोणता shape दिलेला आहे त्याचं नाव पण सांगायचं नंतर आणि बनवायचं पण आहे. इथे ठेव ओमकार, खाली ठेव बाळा, खाली ठेवून बनव म्हणजे तुला सोपं जाईल बनवायला. Very good. पहा ओमकारचं सगळ्यात कठीण आहे बनवणं, पण त्याचं अर्ध बनलं पण जवळपास.
माझे बी पडलं आहे.
शाबाश, व्हेरी गुड.
मागडलं ते माझं भरलं.
अरे वा. हां, फक्त ते बरोबर लाव, बरोबर लावते, एकावर एक बरोबर ठेव. असं स्टार कसा बघ, याच्यात कसा आहे स्टार, तसं बरोबर ठेव तू. हां, असं. आता उचल उचल. Very good. दाखव नीट मला समोर. शाबाश.
Teacher.
पायाने स्टार बनवला बरोबर. हां, असं का? हे हात काढ. ओके. काय आहे, कोणता shape आहे हा सांग पुन्हा एकदा, मोठ्याने सांग.
Star.
Star. तुझ्याकडे कोणता आहे?
Rectangle.
कोणता आहे?
Rectangle.
Very good, rectangle. तुझ्याकडे कोणता आहे ग?
Square.
मोठ्याने सांग.
Square.
Very good, छान स्क्वेअर बनवला तू. तू काय बनवलं?
Triangle.
Triangle. Very good. तुमचा बनला की नाही पेंटॅगॉन? पटकन बनवा, इतका वेळ का?
Teacher ते बोला पा.
बनवला तू? हां, व्हेरी गुड. हां, ते उचलता नाही येणार, तसंच राहू दे, ते उचलता नाही येणार. तुझा बनला का? दिनालीने उचलला. ओके. कोणता खा कोणता आहे तो? पेंटॅगॉन म्हण.
Pentagon.
Very good. काय आहे?
Pentagon.
Pentagon. चला आता पुन्हा मला तुम्ही सगळ्यांनी आपापल्या शेपचं नाव सांगायचं. सांग सांग ओमकार.
Pentagon. Star.
Star. तुझा कोणता आहे? आठव आठव आठव. रे.
Rectangle.
Very good, rectangle. हां, नंतर काय तुझा काय?
Square.
हां, व्हेरी गुड, स्क्वेअर.
Triangle.
तुझा कोणता आहे?
Triangle.
Very good, triangle. Shapes बनवले हो ना? एकदा पुन्हा नावं सांगता का मला ह्या शेप्सचे मग?
Yes, yes.
हां, Okay, चला सांग ओम, कोणता आहे तुझा shape?
Yes. Star.
हां, दाखव, हात हात लावून दाखव. स्टार. हां, तुझा?
Rectangle.
Very good, rectangle. तुझा?
Triangle.
Triangle. Very good. तुझा रितिशा? पटकन सांग. हां, Very good, square.
Square. Rectangle. Rectangle.
काय?
Rectangle.
Star.
Rectangle. Rectangle.
Triangle आहे ते, ट्रायंगल. तो पाच याचा पेंटॅगॉन. ओके, म्हणा दोघी जणी. हे शांत राहा, कळत नाही का तुमचं काय?
Pentagon.